झाली म्हणजे आपलं भाग्य उदयाला आलं आहे की नाही? आलं की नाही का? कारण संत महात्मे आपल्या दरबारामध्ये आले, संतांचं दर्शन आपल्याला झालं, संत दर्शनी हा लाभ. म्हणून आपण सर्वांनी त्या मामांना श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आणि खऱ्या अर्थाने भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल तर अगोदर संतांकडे वसिला लावावा लागतो, बरोबर? त्यामुळे अगोदर मामांना त्या ठिकाणी आपण मामांचं दर्शन घ्यायचं, मामांची भक्ती करायची, भगवंत आपल्याला आपोआप मिळणार. आणि मामा हेच देव आहे तर मामा हेच संत आहे. देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. मामा म्हणजे देवच आहे. मामा म्हणजे साक्षात रुद्राचा अवतार आहे. काशी विश्वेश्वराचा अवतार म्हणजे मामा आहे.
रुद्राचा अवतार थोर राहतो आदमापुरा, उधळणी भंडारा ज्ञानगंगेची अमृतधारा. बाळू मामा वैद वैद, ज्ञान मेंढ केला पैदा पैदा. बाळू मामा वैद वैद वैद, ज्ञान मेंढ केला पैदा पैदा.
ज्ञान मेंढ केलं पैदा पैदा पैदा.
बाळू मामा वैदा वैदा वैदा, पैदा पैदा पैदा.
रुद्राचा अवतार थोर हो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ केलं पैदव पैदव पैद. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
चांगलं.
काशी विश्वेश्वराचा अवतार म्हणजे साक्षात बाळू मामांचा अवतार आहे. आतापर्यंत जे जे काही संतांचे अवतार झाले ते कोणाचे अवतार आहे? देवाचे अवतार आहे. जसं की महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि म्हणून संत महात्मे जे अवताराला येत असतात ना, कशा पद्धतीने मामांचा अवतार झाला, कोणाच्या पोटी झाला? बाळू मामांच्या वडिलांचं नाव काय होतं?
माया, बरोबर? आईचं नाव काय? सुंदराबाई. वा वा वा. आणि सुंदराबाई आणि मायाप्पांच्या पोटी मामांचा जन्म आहे. कधीचा जन्म आहे? मामांचा अगदी जन्माचा विचार करायचा झाला तर 3 ऑक्टोबर 1892चा मामांचा जन्म आहे, बरोबर? ते कोणवारी? सोमवारचा दिवस, बरोबर? आणि ज्या दिवशी मामांचा जन्म झाला त्याच्या आदल्या दिवशी माता सुंदराबाईंचा उपवास होता. एकादशी होती, कडक उपवास करत होत्या माता सुंदराबाई. असे महापुरुष कोणाच्याही पोटी जन्म घेत नसतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
फळे
मामांनी सुंदराबाईंच्या पोटी अवतार घेतला म्हणजे सुंदराबाईंची कुस तेवढी पवित्र होती, लक्षात घ्या. आणि सुंदराबाई तेवढ्या सात्विक होत्या, तेवढ्या त्या वारकरी होत्या, तेवढ्या त्या पुण्यवान होत्या आणि तेवढ्या त्या अधिकार संपन्न होत्या. म्हणून त्यांच्या पोटी कुणाचा जन्म आहे?
मामांचा.
कोणाचा? मामांचा जन्म आहे. आणि म्हणून मामांचा जन्म झाल्यानंतर त्या घरामध्ये एवढा आनंद. गरीबाचं घर आणि गरीबाच्या घरामध्ये मुलाचा जन्म झाला, काय आनंद असतो. एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा, संत हे क्वचित सोडलं तर गरीबाच्याच घरी जन्म, श्रीमंताच्या घरी संत जन्म घेत नाही. कमळ नेहमी चिखलातच उगवतो, बरोबर? कमळ कधी बागेत उगवलेलं बघितलं का तुम्ही? कमळ नेहमी चिखलातच उगवतं. मामांचा जन्म झाला त्या गरीबाच्या घरामध्ये, आनंदी आनंद झाला, साखर पेढे वाटण्यात आले. पण मामा जसे जसे मोठे व्हायला लागले, हा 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 म्हणता.